नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
घाटकोपर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सन्माननीय श्री शैलेशजी पसलवाड यांना पोलीस दलातील राष्ट्रपती पदक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यनिष्ठ अधिकारी आणि उमरखेड तालुक्यातील चातारी गावचे भूमिपुत्र सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शैलेश पसलवाड यांना 29 जुलै 2025 रोजी राष्ट्रपती पदकाने सन्मानित करण्यात आले. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते राजभवन येथील दरबार हॉलमध्ये हा गौरव सोहळा पार पडलाय. शैलेश पसलवाड हे घाटकोपर, मुंबई येथे कार्यरत असून सामान्य लोकांच्या सुरक्षेसाठी झटणारे, कायदा सुव्यवस्थेसाठी नाविन्यपूर्ण प्रयत्न करणारे आणि गुन्हेगारीच्या विरोधात कठोर पावले उचलणारे अधिकारी म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या पोलीस दलातील उल्लेखनीय कार्याची दखल म्हणून त्यांना हा बहुमान मिळालाय. या सोहळ्यात राज्यपाल राधाकृष्णन यांच्या हस्ते राज्यातील एकूण 106 पोलीस अधिकारी व अंमलदारांना 2022 व 23च्या स्वातंत्र्यदिनी तसेच 2023 व 24च्या प्रजासत्ताक दिनी जाहीर झालेली पोलीस पदके प्रदान करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृह शहरे राज्यमंत्री योगेश कदम, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. घाटकोपर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.